नमस्कार, मी Poonam Sargar तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे आपल्या चॅनेलवर, ज्याचे नाव आहे आमची सांगली लयच चांगली. तर आज आपला सर्वांचं हरतालिकेचं, सर्व आपल्या महिलांचं, आपल्या मैत्रिणींचं, माझ्या सर्व आज हरतालिकेचा उपवास तर असणारच आहे. तर तुम्ही व्रतपूजा उपवास तुम्ही कसा केला आणि ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी आज माझी पूजा कशी पूजेची मांडणी केली आहे ते तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर बघा, अगोदर मी प्रत्येक वर्षी कशी करायचे की उपवास तर करायचे, उपवास करायचे, परत ज्या ज्या वस्तू लागतात पूजेसाठी त्या सर्व वस्तू मी घ्यायचे आणि आमच्या शेजारी एक काकू आहेत त्यांच्या घरी मी पूजा करायला जायचे. आणि मग यावेळी माझ्या मनात आलं की तर चला नाही, यावेळी आपण आपल्या घरी जरा पूजा करूया. तर बघा, आज मी पूजा केली आणि आमच्या समोरच एक काकू आहेत, त्या सगळं पूजेचं साहित्य म्हणजे झाडांची पानं, फुलं, हरतालिकाच्या मूर्त्या, हरतालिकेचे पुस्तक, कापसाचे वस्त्र, असं जे काही पूजेला लागतं ते सर्व त्या विकतात. मग मी त्यांच्याकडूनच घेणार होते. हरतालिकेच्या मूर्त्या मी त्यांच्याकडूनच घेतल्या आणि त्याचबरोबर सर्व पानं, फुलं वगैरे सगळं त्यांच्याकडूनच त्या असं एकदम छान त्यांनी जे जे त्या व्रतासाठी ज्या ज्या पानांचं, ज्या ज्या फुलांचे, फुलांच्या पानांचं, फळांच्या पानांची आवश्यकता असत्या ती सर्व त्यांनी एक गुच्छ छान त्यांनी तयार करून विकायला ठेवलेला असतो. आणि मी पण त्यांच्याकडूनच प्रत्येक वर्षी त्यांच्याकडूनच घेते आणि यावर्षी पण मला त्यांच्याकडूनच घ्यायचा होता. परंतु काय झालं, मी फुलं आणायला आमच्या इथे एक झाड आहे त्या झाडाला फुलं आणायला गेले, त्यावेळेस माझी एक मैत्रीण तिथं आलेली. मग ती म्हटली चल आपण झाडांची पानं गोळा करूया. तर चला म्हटलं यावर्षी आपण झाडांची पानं गोळा करून पूजा करायची. मग दोघीजणी आम्ही गेलो आणि संपूर्ण भरपूर पानं आम्हाला मिळाली, भरपूर फुलं मिळाली. प्रत्येक प्रकारचं रुईचं पान, गौरीच्या फुलांची पानं, पेरूचं पान, सीताफळचं पान, दुर्वा, आगाडा, धोत्राचं फळ, धोत्राचं फूल, आवळ्याची ढापी, खाऊची पानं, सोनचाफा, दुसऱ्या दुसऱ्या प्रकारचा असतो तो चाफा, त्या सगळ्या चाफ्याची फुलं, पानं, जास्वंदाची फुलं, जास्वंदाची पानं, परत कण्हेरीचं पान, बेल, खाऊची पानं अशी भरपूर झाडांच्या भरपूर फांद्या मिळाल्या, फुलं मिळाली. परत फळांच्या झाडाच्या फांद्या आणल्या आणि छान वाटलं खरंच की हां, स्वतः आपण ज्यावेळेस स्वतः तयार आणतो, पैसे द्यायचे बाजारात लगेच मिळतं, पैसे दिले की तयार मिळते. तयार आणणे आणि आपण स्वतः सगळीकडं फिरून ते पूजेसाठी सगळं एकत्र करायचं, त्याची खरंच मजाच काहीतरी वेगळी आहे. आणि ते खरंच इतकं छान वाटतंय ना, खरंच आज खरंच खूप छानच वाटलं की स्वतः आपण तयार केलेलं. तर बघा तुम्ही, मी असं हरतालिकाच्या चौरंग घेतला, चौरंगावरती एक वस्त्र अंथरलं आणि त्या वस्त्रावरती थोडंसं तांदूळ टाकून त्याच्यावरती हरतालिकाच्या मूर्त्या ठेवल्या आणि समोर पहिल्यांदा सगळ्यात सुरुवातीला गणपती बाप्पांची तांदूळ ठेवलं आणि त्या तांदूळवरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून अगोदर त्यांची पूजा केली होती. परत वाळून अगोदर कसं काळ्या रंगाची वाळू मिळायची, पण आता काळ्या रंगाची वाळू तर कुठंच बघायला पण नाही मिळत. मग ही लाल वाळूच मिळाली, मग ती आणली. तर बघू शकताय तुम्ही, त्या वाळूनं मी पिंड तयार केलेली आहे आणि त्याच्यावरती असं पांढरी अगोदर सगळ्यात अगोदर त्याच्यावरती अशी पांढरी फुलं वाहिलेली आहेत शिवलिंगावरती. तर कसं आहे, मी बाहेर जायचे ना पूजा करायला त्यावेळेस ऑलरेडी त्या काकूनी पूजा केलेली असायची. मी फक्त त्यांनी जसं जे केलेलं आहे की नाही, त्यांनी जिथं त्यांची ती पानं वगैरे ठेवल्या त्याच्यावर फक्त नेऊन पानं वगैरे ठेवायची, बाकीची फुलं ठेवायची. आज जर आपण ज्यावेळेस स्वतः माझं मी स्वतः घरी पूजा केली, एवढं छान प्रसन्न वाटलं ना मनाला, खरंच खूप छानच वाटलं. आणि ही चाफ्याची पानं मी काय केली, सगळ्यात लांब पानं असतात चाफ्याची पानं मी ह्या बाजूला थोडी, या बाजूला थोडी, अशी 7 पानं मी चाफ्याची पानं ठेवून घेतली. तर बघा तुम्ही, एक एक पान आणि एक एक फूल घालून अगदी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करत करत ज्यावेळेस पूजा सुरू होती त्यावेळेस खरंच खूप छान वाटत होतं. आणि असं वाटलं की आपण अगोदर पण घरीच पूजा करायला पाहिजे होती असं वाटलं, कारण ही पूजा करताना खरंच मन असं काही एक वेगळंच प्रसन्न होतं. बघा तुम्ही ते गौरीची फुलाची फांदी आणि आता प्रत्येक जी जी पानं मी आणलेली आहेत ती प्रत्येक एक एक पान मी वाहत ओम नमः शिवाय म्हणत एक एक पान वाहत, हे बघा तुम्ही बघू शकताय.
तर पूजा चालू होती त्यावेळेस आमच्या समोरच्या मावशी पण येऊन बसल्या होत्या आणि त्या पण मला थोडंफार सांगत होत्या, असं नाही असं ठेव तसं ठेव. त्या पण सांगत होत्या, माझ्या मुली पण सांगत होत्या, मम्मी असं कर. त्या पण खुश होत्या की आज आपल्या घरी आज पूजा सुरू आहे. मम्मी तर प्रत्येक वेळी काकूंकडे जाऊन पूजा करायची, यावेळी पूजा आपल्या घरी सुरू आहे. त्या पण खरंच खूप खुश होत्या. आणि तसं तर वाटायचं की भरपूर अवघड आहे ही पूजा, म्हणजे हरतालिकेचं व्रत आणि पूजा म्हणजे काहीतरी मला असं भीती वाटायची, आपल्याला होईल का नाही, जमेल का नाही, असं काय वेगळंच वाटायचं, भरपूर अवघड आहे असं वाटायचं. पण तसं बघायला गेलं तर काही अवघड नाही आहे, एकदम सोपं आहे, एकदम छान आहे. बघा पेरूचं, सीताफळाची पूर्ण मी संपूर्ण शिवलिंगावर संपूर्ण पानं फुलं संपूर्ण शिवलिंगावर ठेवली होती, तुम्ही नक्कीच बघा. आणि त्यावेळेस ते ठेवताना माझ्या लक्षातच नाही आलं की अजून आपण विडा नाही मांडलेला. 5 विडे आपण ज्यावेळेस मांडतो ते नव्हते मांडलेले मी अजून. चांदीची पान सुपारी तिथं होती ती ठेवलेली, पण 5 विडे अजून मी मांडलेले नव्हते आणि माझ्या लक्षातच नाही आलं. मग नंतर मला भरपूर थोडंफार ॲडजस्ट करावं लागलं ती फुलं ठेवताना, कारण चौरंगावर मी अगदी खुशी-खुशीत भरपूर पानं आणलेली, सर्व पानं मी वाहून पूर्ण चौरंग पूर्ण पॅक केलेला आणि फळं पण ठेवायची होती तर अजून. तर बघू शकता हे ही आवळ्याची फांदी आहे. आणि तर आजच्या उपवासाला मी अगोदर काय करायचे, आमच्या इथं शाबू खाऊन पण उपवास करतात, ते पण तिखट शाबू खाऊन. म्हणजे माझ्या माहेरी एक काकी होत्या, त्यांच्या घरी शाबू खाऊन उपवास करायचे. आणि तो आपला नेहमी कसं शाबूची आपण खिचडी बनवतो, शेंगदाणे वगैरे घालून, मिरची वगैरे, तसंच बनवली जायची. आणि मी सुद्धा त्यांचं बघून शाबूची खिचडी खायची आणि इतकी वर्ष मी शाबूची खिचडीच खाऊन करत होते उपवास हा. आणि आत्ता एक 4 वर्ष झाले असेल, एकदा एक दिवशी मी चुकून माझा तोंडात काहीतरी घातलं होतं, म्हणजे उपवास सुटण्यासारखं, मग ते मी पटकन थुकून दिलं. आणि त्या दिवशी संपूर्ण दिवस मी माझी चुकी माफी म्हणून मी संपूर्ण दिवस त्या दिवशी निर्जला उपवास केला होता. म्हणजे ना पाणी पण नाही तोंडात घ्यायचं, खाणं तर लांबच राहिलं, पाणी पण तोंडात घ्यायचं नाही, असा निर्जला उपवास केला होता. आणि त्याच्यानंतर मग ठरवलं की नाही, आता इथून पुढं जर उपवास करायचा ना हरतालिकेचा, तर माफी मागितली मी हरतालिका देवीची आणि नाही म्हटलं इथून पुढं मी ज्यावेळेस उपवास असेल हरतालिकेचा व्रता दिवशी असं दूध फळं वगैरे असंच खाईन, दुसरं काय असं म्हणजे शाबूची खिचडी वगैरे मी अगोदर खात होते तसं काय नाही खाणार. मग तेव्हापासून मी काय खात नाही. तर तुमच्या इथे कसा उपवास असतो, तुम्ही काय खाऊन उपवास करताय का, तुम्ही पण तुमच्या इथे पण आमच्यासारखाच उपवास असतो?
का तुमच्या इथं तिखट वगैरे खातात. खरं तर या उपवासाला असं आत्ता मला माहीत झालं की ह्या 4 वर्षात की या उपवासाला मीठ आणि तिखट दोन्ही चालत नाही. म्हणजे मीठ पण नाही, तिखट पण नाही म्हटलं तर फळं, दूध, ताक, तर ताकाचं पण नाही माहिती मला एवढं, पण दूध मी काय पिलेलंच नाही. एक दिवस उपाशी म्हणजे उपवास करणं एवढं काय अवघड वाटत नाही, अवघड जात नाही, त्याच्यामुळे एवढा विचार कधी केलाच नाही. आणि दूध चालतं, फळं, केळं, सफरचंद, केळाचं शिकरण करून जरी तुम्ही पिलं तरी चालेल. हे बघा, हे धोत्राचं फूल आहे आणि धोत्राचं फळ पण मी तिथं शिवलिंगावरती अर्पण करणार आहे बघा आता नक्की. आणि ही पिवळी फुलं पण आहेत, ती कशाची माहिती नाही. आमच्या त्या तिथल्या काकूनी सांगितलं न्या जावा पूजेला न्या लागल्या म्हटलं तर मी आणली होती. तर तुमच्या इथं कसं उपवास करतात, तुम्ही काय काय खाऊन उपवास करताय हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी जी पूजा पहिल्यांदाच केल्या त्याच्यामुळे ही पूजा कशी झाल्या आणि ही पूजा कशी केल्या हे पण नक्की बघा आणि नक्की मला सांगा की पूजा कशी झाल्या. तर हे बघा, हे धोत्राचं फळ आहे व एकदम वरती असं काटेरी दिसतंय बघा, हे धोत्राचं फळ आहे. तसं तर आम्ही ज्यावेळेस विकत आणायचो का नाही त्यावेळेस त्यात एवढं काही जास्त नसायचं, मोजके ठराविक ठराविकच फांद्या असायच्या. आणि हे बघा, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मला अंदाज नाही आला, खुश होतो पूजा करत करत मी पूर्ण चौरंग पॅक केलेला, त्याच्यामुळं थोडंसं इकडं तिकडं जागा करून या साईडला मी केळं ठेवली होती, या साईडला पेरू आणि सीताफळ ठेवलेलं आहे. तर बघा, पूर्ण आणि संपूर्ण शिवलिंग मी पूजा फुलांनी आणि फांद्यांनी पानांनी संपूर्ण वेगवेगळी रंगीत भरपूर भरपूर प्रकाराची फुलं मिळाली. आणि तुम्ही बघू शकता इथं खालीसुद्धा मी अगदी ॲडजस्ट करून 5 विडे मांडलेले आहेत, कारण मी पहिल्यांदाच केली, माझ्या लक्षात नाही आलं की पहिला अगोदर विडे मांडून फळं वगैरे ठेवून मग करावी. मला एकदम फुलं वगैरे देवाला भरपूर घालायला मला भरपूर आवडते आणि त्यात ह्या फांद्या पण भरपूर फांद्या पानं अगदी खुश होऊन अगदी छान अगदी पूजा केली. आणि त्या नादात मी इकडं फळांना विड्यांना वगैरे जागा ठेवायचं लक्षात आलं नाही, तर चला असू, तर मी आपलं कसं तरी इकडं तिकडे ॲडजस्ट करून फळं आणि विडा तरी ठेवलाच. तर तुमच्या इथं कसा उपवास असतो हे तुम्ही नक्की सांगा कमेंट करून. आणि हा उपवास आज संपूर्ण दिवस उपवास करून हा उपवास उद्या सकाळी देवाला अगरबत्ती लावायची, समया परत समया लावायच्या, हळदी कुंकू वाहून हरतालिकेला हळदी कुंकू व्हायचं आणि वाहून अगरबत्ती वगैरे लावून आणि दहीभाताचा नैवेद्य दाखवायचा आणि तो दहीभात खाऊन आपण हा उपवास सोडायचा असतो. आणि तर चला उद्या आता बाप्पा पण येणार आहेत, तर बाप्पांचे गणपती बाप्पांच्या आगमनाची तुमची काय काय तयारी झाली आहे आणि तुम्ही काय काय करणार आहे हे पण नक्की सांगा. आता बाप्पा येणार म्हटलं तर सगळीकडं आनंदाचंच वातावरण असणार नक्कीच. तर तुमच्या इथं कशी गणपती बाप्पांच्या स्वागताची तयारी सुरू आहे हे पण नक्की सांगा. माझं तर यावेळी खूप मोठं खूप छान प्लॅन होतं, पण काहीतरी अशी अडचण आली त्याच्यामुळं नाही आम्ही करू शकलो. अजून तर काही तयारी नाही आहे आमची पण. आणि आत्ता आम्ही थोडंफार डेकोरेशन यावेळी पण थोडंफारच करणार आहे, कारण नाही करणार यावेळी डेकोरेशन. यावेळी पण आम्ही साधं भाधं डेकोरेशन करणार आहे. आणि बाप्पांचं स्वागत मात्र जोरदार आपण करायचं अगदी आनंदात. आणि इथं शिवलिंगावरती मी दुधाचा आता अभिषेक केलेला आहे, बघा तुम्ही. आणि पूजा कशी वाटली ते नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि आता बाप्पा येणार म्हटल्यानंतर आपण दररोज बाप्पांना फुलं, दुर्वा, प्रसाद, नैवेद्य वगैरे बरंच काही, रांगोळी असं बरंच काही असतं आहे बाप्पांचं. मग ते आपण काय करतो, सगळं एकत्र एका पिशवीमध्ये ठेवतो आणि आपण विसर्जन बाप्पांच्या विसर्जनाच्या वेळेस ते पण आपण विसर्जनासाठी घेऊन जातो. तर आपण ते नदीमध्ये सगळं न विसर्जन करता आता सरकारनं पण अशा सोयी केलेल्या आहेत की ते ठेवण्यासाठी एक कुंड म्हणून एक असा छान कलशाचा आकाराचा एक मोठा कुंड तयार केलेला आहे. म्हणजे आमच्या इथे तरी आहे, सांगली कृष्णा नदीवर तरी आहे. आणि तर प्रत्येकानं त्या कुंडामध्येच ते आपलं जे काही आपलं गणपती बाप्पांचं जे फुलं आणि दुर्वा वगैरे घातलेलं असते आपण, ते सगळं त्या कुंडामध्येच विसर्जन करावं. कारण नदीला आपण आपल्या आईसारखंच, आईच म्हणतो, आईसारखं नाही आईच म्हणतात नदीला. म्हणजे बघा की आता गंगा मैया, कृष्णा माता, कृष्णा आई, कृष्णा माई, असं पंचगंगा आई, असं म्हणजे प्रत्येक वेळी आई माई असं प्रत्येकाच्या भाषेनुसार, म्हणजे थोडक्यात काय तर नदीला आईचं मानलं जाते. तर त्या आईला पवित्र आणि स्वच्छ ठेवण्याचं काम पण आपलंच आहे. आणि आपण त्यामुळे जे काय असेल ना आपण नेलेले विसर्जनासाठी, तर ते सगळं आपण ते कुंड जे बनवलेलं असतं त्या कुंडामध्येच सगळं आपण विसर्जन करायचं आहे, ना की नदीमध्ये काही विसर्जन करायचं नाही. आपल्या आईला आपण त्रास होऊ द्यायचा नाही. आणि कसं घरी जरी आईच्या पदराला हात पुसलो तर अरे देवा असं वाटतं, पण नाही, नदीत पण आपण काही विसर्जन करून नदीमध्ये काही विसर्जन करायचं नाही. आपण सगळं जे काय असेल ते कुंड ठेवलेलं आहे त्या कुंडामध्ये सगळं विसर्जन करायचं. तर बघा माझी पूजा संपूर्ण झालेली आहे आणि व्रतकथा पण वाचली मी आणि आरती पण झालेली आहे आमची, मंत्रपुष्पांजली वाचून झाले, सगळं झाले. तर तुम्हाला कशी वाटली पूजा हे नक्की सांगा आणि तुम्ही कशी पूजा केल्या हे पण कमेंट करून सांगा. आणि कसं आहे तर आज खरंच मला स्वतः घरी पूजा केल्यावर खरंच खरंच खूप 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 छान वाटलं. आणि जास्ती पूजा अवघड पण नाही, नवीन कोण करणार असतील तर त्यांच्यासाठी पण काही अवघड नाही आहे पूजा. हरतालिकेच्या मूर्त्या आणायच्या, एक चौरंग घ्यायचा, चौरंगावरती स्वच्छ कापड अंथरायचं, हरतालिकेच्या मूर्ती पूजन करायचं आणि पहिला अगोदर बाप्पांचं पूजन करायचं आणि वाळूची पिंड काढून 5 विडे, 5 फळं आणि ही प्रत्येक 5 किमान 5 फळांच्या झाडांच्या फांद्या, 5 फुलांच्या फांद्या मिळाल्या तरी त्यामध्ये जास्त रुई धोत्राला जास्त महत्त्व आहे. आणि असं सगळं एक सगळं शिवलिंगावरती अर्पण करून कथा वाचायची, छान रांगोळी काढायची. आणि शिवलिंगाला मात्र हळदी कुंकवाचं वस्त्र मी तर नाही घातलेलं, फक्त पांढरं वस्त्र कापसाचं बनवून घातलेलं आहे. आणि बाकी हरतालिकेला आणि बाप्पांना जे वस्त्र बनवलं त्याला मी हळदी कुंकू लावलेलं आहे. तर बघा अगदी म्हणजे जास्त असं काय अवघड नाही पूजा, अगदी सोपी आहे. कथा वाचायची, हरतालिकेच्या पुस्तकात पाठीमागं आरतीचं आहे, आरती आहे, ते आरती वाचायची आणि आपली मनोकामना पूर्ण आपल्या घरावर देव माता महादेवांचा आशीर्वाद राहावा अशी देवांना प्रार्थना करायची. तर बघा पूजा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा, काही चुकलं असेल तर नक्कीच माफ करा.
झालं.